नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. तर अ, सर्वांच्या मित्रांनो कमेंट येत होते काय काहींच्या की विठ्ठलाचा भुंगा, अ, दिवाण्या आणि तेजा कोणत्या मैदानामध्ये दिसणार आहेत, कोणत्या गटात पळणार आहे. तर आज मित्रांनो विठ्ठलाचा तेजा आणि दिवाण्या तर आजच्या मैदानामध्ये आले नाही आहेत, पण विठ्ठलाचा आदत किंग भुंगा डॉन तुम्हाला माहिती आहेच, नवीन खरेदी. आज मित्रांनो चोराडे मैदानामध्ये एक आदत एक बैल ह्या मैदानामध्ये मित्रांनो आज आलता. गट क्रमांक एकमध्ये पाहाल तुम्ही खाली बघत असाल व्हिडिओ. तर आज आपल्या विठ्ठलाच्या भुंगाडॉनची आज मित्रांनो गटाला हार झाली, कारण की दुसऱ्या तासा मित्रांनो तास पलटी केलं आणि आज मित्रांनो आपल्या भुंगाडॉनची गटाला हार झाली आणि विठ्ठलाला ड्रायव्हिंग करत होते. पण काही नाही, भुंगाडॉन मित्रांनो तुम्हाला माहिती आहे टॉपमध्येच पळतोय. आज दुसरंच मैदान असतं भुंगाडॉनचं, पण भुंगाडॉन मात्र चांगला पाहिलेला आणि चांगलंच गती पण लागलेली. पण तसेच मित्रांनो गाड्या सुटल्या, तसेच पुढं आली की दुसऱ्या मित्रांनो तासात गेला आणि परत पुढं जाऊन परत मित्रांनो दुसऱ्या तासात जाऊन परत पण आ, बाद झाली मित्रांनो गाडी आपल्या ते भुंगाडॉनची. नाहीतर आज नक्कीच आज मित्रांनो भुंगाडॉन पण आ, गट गटपास झाला असता, कारण की भुंगाडॉनला पण चांगलं स्पीड आहे मित्रांनो. कारण की तुम्हाला माहिती आहेच आदतच भुंगाडॉन आहे, आदत आहे आणि विठ्ठलांनी तुम्हाला माहिती आहेच कशासाठी घेतला आहे भुंगाडॉन. आदतला पळवायला आपल्या विठ्ठलाकडं एक पण नंदी नव्हता आणि त्यामुळे मित्रांनो ही नंदी आपला विठ्ठलांनी आणि अजित शेट यांच्यात ही दोन दोघांच्यात घेतलेला आहे आदत किंग भुंगाडॉन. आणि आदतच्या मैदानामध्ये आपल्याला पायथ्याने मित्रांनो दिसणार आहेत इथून पुढं पण तुम्हाला माहिती आहेच. आणि पहिल्या मैदानामध्ये पण चांगलाच पाहिलेला भुंगाडॉन तुम्हाला माहिती आहेच, पण आजच्या मैदान पण चांगला पाहिलेला. पण आजच्या मैदानामध्ये मात्र आपल्या भुंगाडॉनची मित्रांनो गटाला हार झाली. पण काही नाही मित्रांनो, अनेक तुम्हाला माहिती आहेच अनेक बच्चाच आहे, त्यामुळे पुढच्या अनेक आगामी मैदानामध्ये आणि नक्कीच पुढं मित्रांनो चांगलंच नाव करेल, कारण की आता सध्या मित्रांनो बच्चाच आहे तरी टॉपमध्येच पळतोय, त्यामुळे पुढच्या मात्र मित्रांनो मैदानामध्ये चांगलाच पळेल आणि थोड्या दिवसात. आता सध्या मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच काय पळतोय ते भुंगाडॉन आणि चांगलाच पळत. दोनच मित्रांनो दोन मैदान झाले असतील, आ, दोनच मैदान झाले असतील विठ्ठलाकडं आल्यापासून मात्र चांगलाच पळतोय भुंगाडॉन. त्यामुळे पुढच्या आगामी मैदानामध्ये मात्र मित्रांनो चांगलाच पळेल आपला भुंगाडॉन. तसंच तसं तसा मित्रांनो तसं आपला भुंगाडॉन वय मित्रांनो थोडंसं वाढेल आणि चांगला मित्रांनो पळायला चालू करेल. तुम्हाला माहिती आहेच आणि आदत असल्यामुळे मित्रांनो तरी चांगला पळतोय, मात्र पुढच्या मैदानामध्ये चांगलाच मित्रांनो कमबॅक करेल, कारण की आता तुम्हाला माहितीच भुंगाडॉन चांगला पळतोय आणि चांगली गती पण आहे. पण आज मित्रांनो नशिबाने पण साथ दिली ना, नाहीतर आज नक्कीच काहीतरी करून दाखवलं असतं भुंगाडॉननी, कारण की तुम्हाला माहिती आहेच गटाला चांगलं स्पीड लागलेलं, पण मात्र गटाला काय झालं मित्रांनो, ला गाडी आहे ना फॉल झाली, नाहीतर आज नक्कीच मित्रांनो गाडीने काहीतरी केलं असतं. आणि विठ्ठलाचं ड्रायव्हिंग होतं तुम्हाला माहिती आहेच, पण हारजीत असते तुम्हाला माहिती आहेच, हारजीत असतेच, त्यामुळे पुढच्या मैदानामध्ये नक्कीच कमबॅक करेल आपला भुंगाडॉन. आजची मित्रांनो व्हिडिओ एवढीच होती की आपल्या सर्वांत लाडक्या म्हणजेच विठ्ठलाची नवीन खरेदी मित्रांनो, नवीन खरेदी झालेली आदत किंग भुंगाडॉनची आज गटाला हार झाली. तर एवढाच मित्रांनो व्हिडिओ होता. तर चला मित्रांनो.